Audio Jungle.
राज्याचे उच्च तंत्र शिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील हे नेहमीच आपल्या साध्या राहणीमानाने ओळखले जातात. त्यांच्या साध्या राहणीमानाचा प्रत्यय आज कोथरूडकरांना आलाय. कोथरूडमधील किनारा हॉटेल येथील श्रमिकांसोबत नाश्त्याचा आनंद घेत त्यांनी संवाद साधलाय. यावेळी दादांचे हे रूप पाहून कोथरूडकरांनी देखील अतिशय समाधान व्यक्त केलंय. भारतीय राजकारणात खूप मोजकेच नेते असे सापडतात ज्यांना खऱ्या अर्थाने लोकसेवा करण्याची इच्छा असते. मात्र राजकारणात अद्यापही काही नेते असे आहेत ज्यांच्याकडे पाहून राजकीय क्षेत्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. हे राजकारणी अनेक वर्ष राजकारण करतात, निवडून येतात, लोकांची कामे करतात, परंतु त्यांचं राहणीमान सर्वसामान्य जनतेप्रमाणेच असते. महाराष्ट्राच्या राजकारणातील असे साधे राहणीमान असलेलं पण उच्च विचारसरणी असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे राज्याचे उच्च तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील. चंद्रकांत पाटील हे आपल्या साध्या राहणीमानामुळे नेहमीच चर्चेत असतात. कधी ते शासकीय कामकाजाला विलंब नको म्हणून रेल्वे स्टेशनवरील मालाच्या पोत्यांवर बसून फायलींवर स्वाक्षरी करून कामे मार्गी लावताना दिसतात, तर कधी चहाच्या टपरीवर सर्वसामान्यांप्रमाणे चहाचा आस्वाद घेताना पाहायला मिळतात. आजही त्यांच्या साध्या राहणीमानाचा कोथरूडकरांना प्रत्यय आला. कोथरूडमधील किनारा हॉटेल चौक येथे जमणाऱ्या श्रमिकांसाठी नामदार चंद्रकांत पाटील यांनी प्रेमाची न्याहारी उपक्रम सुरू केला आहे. रोज सकाळी असंख्य श्रमिक बांधव या उपक्रमाचा लाभ घेत असतात. आज चंद्रकांत पाटील यांनीही श्रमिकांसोबत न्याहारीचा आस्वाद घेत संवाद साधला. यावेळी बोलताना पाटील म्हणाले की माझ्या गुरूंनी सेवा हाच खरा धर्म असल्याची शिकवण दिली आहे. त्यामुळे श्रमिक बांधवांसाठी प्रेमाची न्याहारी उपक्रम सुरू केला आहे. आगामी काळात श्रमिक बांधवांच्या उत्तम आरोग्यासाठी तपासणी केंद्र सुरू करण्याचा मानस आहे. त्यासोबतच पुणे आणि आसपासच्या भागात श्रमिक बांधवांसाठी तीर्थक्षेत्र दर्शन यात्रा सुरू करत आहे. यासोबत श्रमिक बांधवांना आपल्या विविध कामांसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करता यावी यासाठी मोफत ई सेवा केंद्र देखील कार्यान्वित केले जाईल, असंही त्यांनी जाहीर केलंय.